न्यूज लाईन अचूक वेधक आज अर्ज प्रभाग क्रमांक नऊ मधून माझा आणि माझी पत्नी विजया हनुमंत पवार हिचा अर्ज भरलेला आहे आणि पक्ष आहे तो राजेंद्र यादव यांच्या यशवंत विकास आघाडीमधून अर्ज भरलेला आहे एक आघाडीकडून आहे एक चिन्हाकडून आहे आणि एक अपक्ष असे तीन अर्ज भरलेले आहेत तुमच्याबाबत काही दिवसापासून अशा अफवा होत्या की अनुधा पवार काही स्टेजवर दिसत नाही तर ते भाजपच्या करायला लागले यामध्ये सत्यता काय आहे नाही असं काही नाही थोडस माझ्या पुण्याच्या कामाच्या संदर्भात मी इकडे कुठेही दिसलो नसेल तुम्हाला पण तसा कुठलाही विषय नव्हता आगामी काही चर्चा झाले का तुम्ही आघाडी म्हणून राष्ट्रीय दोन पक्ष आणि तुम्ही आघाडी एकत्र येणारा या संदर्भात पुढील वाटचाल काय सुरू आता ते नेते मंडळ जे आदेश देतील त्या पद्धतीने आम्हाला त्याच्यावरती चालावं लागेल म्हणजे तुम्ही भाजप सोबत नाही आणि सोबत आहात बरोबर आहे द न्यूज लाईन अचूक वेधक